parbhani जिल्ह्याचा विकास करून घ्यायचा असेल तर परभणीकरांनी मानसिकता बदलणे गरजेचे आहे, असे मत आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष सतीश चकोर यांनी व्यक्त केला. परभणी जिल्हा हा फार जुना जिल्हा आहे, परंतु अजून तरी म्हणावा तितका विकास परभणी जिल्ह्याचा झालेला नाही. मागील अनेक वर्षापासून इथल्या राजकीय नेत्यांनी स्वतःचा स्वार्थ साधून घेतला, परंतु परभणीचा मूलभूत प्रश्नाकडे कधीही लक्ष दिले नाही. जर परभणीकरांना आपला विकास करून घ्यायचा असेल तर मानसिकता बदलणे गरजेचे आहे, असे मत आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष सतीश चकोर यांनी व्यक्त केले. आम आदमी पार्टी व कार्यकर्त्यांच्या वतीने दिनांक चार मे रोजी पक्षाचे जिल्हाध्यक्ष सतीश चकोर यांचा वाढदिवस वसमत रोडवरील त्यांच्या पक्ष कार्यालयाच्या परिसरात साजरा करण्यात आला. या निमित्ताने चकोर बोलत होते. या वाढदिवसानिमित्त पक्षाच्या माध्यमातून विविध समाजोपयोगी उपक्रम राबविण्याचा मानस या निमित्ताने सतीश चकोर यांनी व्यक्त केला. आम आदमी पक्षाचे जिल्हाध्यक्ष अल्पावधीतच त्यांनी चांगले कार्य केले आणि जनमानसांमध्ये त्यांनी ओळख निर्माण केली. त्या अनुषंगानेच आज त्यांचा वाढदिवस भव्य प्रमाणात साजरा केला गेला. राजकीय, सामाजिक आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या निमित्ताने सतीश चकोर यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
सर्व पदाधिकारी, मित्रपरिवार या सर्वांचं आणि विशेषतः महिला मंडळ या सर्वांचं मी प- सर्वप्रथम मनपूर्वक स्वागत करतो. आपण इथं जमलात माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आणि वाढदिवस करण्यामागचा एक महत्त्वाचा उद्देश हा होता की लग्नाच्या माझ्या लग्नाच्या वेळेस गावकरी मंडळी, पाहुणे मंडळी नव्हती, छोटेखानी लग्न झालेलं होतं. त्यामुळे ही पाहुणे मंडळी आली, गावकरी आले, त्यामुळे हे लग्नाचाच कार्यक्रम असल्यासारखं एक वाटतंय. तर या निमित्तानं आपण पहा.